आज अ, Durva Education अ, संस्थेमार्फत मी तीन दिवसाचं समुपदेशनाचं प्रशिक्षण घेतलं आणि मला असं वाटतं की आयुष्यामधले हे तीन दिवस म्हणजे माझे सोनेरी अक्षरात लिहावे असे हे तीन दिवस मला वाटतात. नक्कीच अ, फक्त दुसऱ्यांना काहीतरी अ, द्यावं, दुसऱ्यांची मदत करावी या भावनेने मी इथे आलेली. पण मला अ, जेव्हा मी हे सगळा अभ्यास केला आणि डॉक्टर ज्ञानेश्वर यशवंत अ, सकपाळ सरांनी अ, ह्या तीन दिवसामध्ये आम्हाला जे काही शिकवलं, समुपदेशन कसं करावं, त्यातला अ, प्रकार कसे आहेत किंवा त्याची इत्यंभूत माहिती जेव्हा आम्हाला दिली, तेव्हा सर्वप्रथम असं वाटलं की अरे, हे दुसऱ्यांना देण्याआधी हे तर माझ्यासाठीच आहे असं मला वाटत होतं. आणि अ, सरांचे मी खूप खूप आभार आहे. अ, सरांची मूर्ती लहान पण कीर्ती महान हे त्यांच्या प्रत्येक वाक्यातून, त्यांच्या प्रत्येक कृतीतून, त्यांच्या इथल्या नियोजनातून आणि त्यांचं इथलं व्यवस्थापनातून दिसून आलं. या तीन दिवसामध्ये आम्हाला अ, चहा, जेवण हे तर वेळेवर अगदी अ, खूप सुंदर रुचकर तर होतंच, पण त्याहीपेक्षा जास्त मौल्यवान त्यांनी जे दिलं ते ते ज्ञान, असं ज्ञान की ते कधीही न संपणारं, आयुष्यभर पुरेल आणि त्या ज्ञानाची पुन्हा पुन्हा निर्मिती होईल असं कल्पवृक्षच जणू काही सरांनी आमच्या हातात आज दिलेलं आहे. आणि सर, तुम्ही दिलेलं हे ज्ञान नक्कीच आम्ही अ, त्याचा उपयोग दुसऱ्यांना कसा होईल याचा प्रयत्न करू आणि तुमचं मार्गदर्शन आम्हाला पदोपदी लागेल आणि तुम्ही आमच्यासोबत आहात, राहाल अशी मी आपल्याला नम्र विनंती करते. तशीच त्यांची पत्नी देखील अ, या ठिकाणी आम- आम्हाला अ, त्यांनी खूप चांगला असं मॉरल सपोर्ट केला, त्यांचे मी आभार मानते. त्यांचे दोन असिस्टंट, त्यांचेही मी आभार मानते. अ, आणि माझे दोन शब्द पूर्ण करते. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.